नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त ना? मी पण मस्त, तुम्ही पण मस्तच राहा. मी आता जात आहे बाजारात, बाजारातून नंतर जाणार आहे मंदिरात. बाजारात कशासाठी काय आणि काय आणलं हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल आणि कुठल्या मंदिरात कशासाठी गेले होते हे पण नक्की दाखवेल. तर कंटिन्यू करा आपला हा व्लॉग. डोक्याला ताप झालाय, कारण मी निघाले होते संतोष सोबत गाडीवर, वाटत गाडी पंक्चर झाली तर मी मधल्या रस्त्याने पायी चालत आहे, जात आहे. आता मी फायनली आहे बाजारात. मी तुम्हाला सर्व बाजाराचा लुक दाखवते, बघून घ्या सर्व लुक. बघा किती मोठा बाजार भरतो इथे, एवढ्या एरियामध्ये भरतो. इथे तुम्हाला सर्व काही भेटेल, काय काय भेटते हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही कंटिन्यू करा पूर्ण व्हिडिओ आपला हा. हे इथं सर्व आहे मेकअपचं सामान, ज्वेलरी वगैरे. इथं मला काय एवढी खास ज्वेलरी आवडली नाही, इथे फक्त सेट आवडला होता, पण त्याचे मला डायमंड काय एवढी खास वाटली नाही, म्हणून मी हा घेतला नाही. हा पूर्ण लुक आहे बाजाराचा. इथे तुम्हाला सर्व प्रकारचा कपडा भेटून जाईल. तुम्ही याचा लेहंगा शिवू शकता, म्हणजे घागरा, साडी, ड्रेस, कुर्ती काही म्हणजे शिवू शकता. तिथे सर्व प्रकारचे आहे ना कपडे मस्त भेटतात, कॉटन, नेट बीट सर्व काही. इथे तुम्हाला असे स्टँडवरती भेटतील कानातले वगैरे. तुम्हाला जे ज्या टाईपचे कानातले पाहिजे त्या टाईपचे सगळे कानातले भेटून जातील इथं तुम्हाला. ह्या ना बाजारामध्ये सर्व काही. इथं बघा कुर्ती सेट लावलेले आहेत. पर कुर्ती सेट 350 रुपयामध्ये पूर्ण सेट भेटून जाईल तुम्हाला. हा आहे माझा फेवरेट प्लेस, जिथं मी सर्व गळ्यातले जे आतापर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला दिसलेत ते सर्व मी इथूनच घेतलेले आहेत. आज काय मला एवढे खास आवडले आणि जे मला घ्यायचे होते नेमकं तेच मला इथं भेटत नाही. मला एक शेवटी मोत्याचं घ्यायचं होतं, ते पण इथं काय एवढे खास वाटले नाही. हे बघा कमरपट्टे वगैरे इथं म्हणजे क्वालिटी हा चांगला देतो, पण मला जसं पाहिजे तसं भेटला नाही. नंतर ह्या काकाकडे मला चांगली भेटले गळ्यातलं, मी हे शेवटी घेतले. पेंडल एवढं नाही आवडलं तरी पण चला ठीक आहे, त्याच्यापेक्षा हे चांगलं वाटलं मला. बघू शकता बॅग वगैरे, म्हणजे इथे तुम्हाला बॅग, कपडे, लहान मुलांचे चप्पल, किचन बघा तुम्ही, हे किती छान छान किचन आहेत. मला तर हे किचन खूपच आवडले, तुम्हाला पण आवडते. आणि सर्वात मेन गोष्ट आहे इथे सर्व काही स्वस्त भेटते तुम्हाला. इथं काय नाही भेटणार असं नाही, मेकअपचं सामान भेटेल. हे बघा तुम्ही रेडीमेड पण बघू शकता, फक्त 100, 80, 90 असे भेटतील. परत ह्या बांगड्या वगैरे खूप स्वस्त स्वस्त भेटते.
खूपच काही स्वस्त आहे इथं. लहान मुलांसाठी कपडे, चप्पल, बूट, लेडीजसाठी चप्पल, कपडे, बूट, परत जेंट्ससाठी कपडे वगैरे, आपल्याला ट्रॅव्हलिंगसाठी बॅग, सगळं काही इथं स्वस्त आहे. साडीसाठी लेस, सर्व प्रकारच्या लेस वगैरे इथं भेटून जाईल आणि सर्व काही स्वस्त आहे. मेकअपचं सामान काय काय सांगू मी तुम्हाला, खूपच स्वस्त आहे. कधी वेळ भेटला तर तुम्ही पण नक्की या बाजारात बघा. तर आता माझी पण पूर्ण शॉपिंग झालेली आहे. संतोष माझी वाट बघत होता, तर माझी शॉपिंग झाली. मी जात आहे आता संतोषकडे. संतोष कधीची वाट बघतोय माझी. आता इथून जाणार आहे आम्ही मंदिरात. मंदिरात गेल्यानंतर हा आहे आपला मंदिराचा पूर्ण लुक, तुम्ही बघून घेऊ शकता. खूप छान असं शांत मंदिर आहे, खूप छान वाटतं या मंदिरामध्ये येऊन. वेळ झालाय आम्हाला यायला, खूप लेट झालाय बघा, सगळं जिकडं तिकडे शांत झाले वातावरण.
आता आलोय, सगळं बाजार बिजार झाला. आता आलोय खाटूश्याम बाबाच्या मंदिरात. महाराजांनी म्हणले थोडे थांबा, आशीर्वाद द्यायला येतोय. वाट बघत थांबले. खुलं आहे, लवकर येऊन गेलेत लोक. आम्हाला यायला उशीर झालाय, आता बंद होते 10 वाजता मंदिर. महाराज आले की पाया पडून जाऊ आम्ही घरी.
हे आहे खाटूश्याम महाराजांचं मंदिर. इथे येऊन मनाला खूप छान वाटतं. इथे येऊन थोडा वेळ तुम्ही शांतपणे बसा, तुम्हाला पण खूप छान वाटेल.
तर मी बाजार करून आले घरी. मी दाखवते तुम्हाला मी काय काय आणले. इथं बसून निवांत दाखवते मी. तर मी तुम्हाला आता दाखवते मी काय काय आणले. हे आणले ऑक्सी काय बँगल्स, बांगड्या ऑक्सीमध्ये. मला ऑक्सीचा एक सेट बनवायचा होता मंगळसूत्र, तर मला काय भेटलं नाही, पण दाखवते. आणि ह्या ऑक्सीमध्ये ह्या ऑक्सीवाल्या बांगड्या घालायला असं सेट करून कशा दिसतेत, कसे आहेत, मस्त आहेत ना. ह्या सेटमध्ये ह्या मिक्स करून घालायसाठी. मला बांगड्या कितीला भेटल्या असतील मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला नाही समजलं तर शेवटी मी याचा शॉर्ट व्हिडिओ बनवते की ही मला कुठली वस्तू कितीला भेटली याची. हे ऑक्सी ज्वेलरी.
कशी आहे? मस्त आहे ना? कितीला भेटले हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शॉर्ट व्हिडिओ काय मी कमेंटमध्येच टाकेन की कुठली वस्तू मला कितीला भेटली, नंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंतर टाकून देईल. मी मागेच एक 4-8 दिवस झालं एक मोत्याचं वरचं सेट आणले. बघा मी साडी घातली त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, त्याच्यावर मला हे लांबकं पण आणले. वॉर्म कलर आहे मोतीचा, मोती कलर. हे बघा कसं दिसतंय, 4 पदरी आहे. पॅन्डल का मला एवढं आवडलं नाही, पण चांगले नव्हते एवढे. आता संक्रांतीमध्ये घालायचे म्हणून मी घेऊन आले. कसे वाटलं? बाकी वगैरे क्लिप ब्लिप पिना वगैरे हे सर्व आणले. ह्या 4 वस्तू मी आणलेत आजच्या बाजारातून. मला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अगोदर तुम्ही टाका की ही प्राईज मला कितीला भेटली असेल, प्रत्येक वस्तूची प्राईज काय असेल, मी पण कमेंटमध्ये टाकते नंतर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला म्हणजे माझ्या व्हिडिओला व्हायरल करा, व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. आणखीन काय बोलू, नवीन आहे मला एवढं काय कळत नाही, पण मला सपोर्ट करा एवढंच म्हणेल. धन्यवाद.